नमस्कार मंडळी, Anita's kitchen khandeshi रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज काहीतरी असं चटपटीत खाण्याचं मन झालं तर मी आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे मुंबईचं अगदी फेमस असं ragda patties recipe. रगडा पॅटीसचं नाव काढलं तरी आपल्या तोंडाला अगदी पाणी येतं. अगदी अशी चटपटीत अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत. बघा किती छान बनलं आहे आपलं रगडा पॅटीस अगदी सोपे पद्धतीने. त्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत उकडलेले, ते आपण चांगलं सोलून घ्यायचे आहेत. आणि रगड्यासाठी इथे मी पिवळे वाटाणे उकडून शिजवून घेतलेले आहेत. आता आपण इथे आंबट चटणी, खट्टी मिठी चटणी बनवण्यासाठी इथे चिंच भिजत घातली होती गरम पाण्यात मी, ती छान आपण अशी गाळून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये एक वाटी गूळ घातलेला आहे मी, काही तिखट घातलेला आहे आणि थोडंसं धना पावडर, जिरे पावडर घातले आहे आणि मीठ घातलेलं आहे. ते आपण चांगलं गॅसवरती शिजवून घेणार आहोत. आणि हिरवी चटणी बनवण्यासाठी आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे, 2-3 हिरव्या मिरच्या, धने पावडर, जिरे पावडर असं मी घेतलेले आहे. हिरवी तिखट चटणी आपण बनवणार आहोत. त्याच्यात मी थोडंसं ताक घातलेलं आहे आणि चवीनुसार मी त्याच्यात मीठ घातलेलं आहे आणि एक आल्याचा तुकडा त्याच्यात मी घालणार आहे. ही झाली आपली तयार ही हिरवी मिरचीची चटणी. आता आपली आंबट गोड अशी चिंचेची चटणीसुद्धा इथे तयार झालेली आहे. तिला चांगले आपण घट्टसर शिजवून घेणार आहोत. बटाटे उकळलेले आहेत, त्या बटाट्यांना आपण चांगले असे कुस्करून घ्यायचे आहेत. बटाटे कुस्करून झाल्यानंतर मी त्याच्यात एक हिरवी मिरची बारीक कापून, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडं कॉर्नफ्लॉवरची पावडर मी त्याच्यात घालणार आहे. त्याच्यामुळे आपले पॅटीस असे कुरकुरीत होतील आणि चांगली त्यांना एक बाइंडिंग येईल. आणि आता आपण असे पॅटीस छोटे छोटे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपले पॅटीस तयार आहेत. आता त्यांना आपण एका तव्यावरती शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्त त्यांना काही तळायची गरज राहत नाही, फक्त तव्यावरती थोडं तेल घालून त्यांना आपण फ्राय करून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे आपले पॅटीससुद्धा तयार झालेले आहेत. आता एका डिशमध्ये खाली रगडा टाकायचा आहे आणि त्याच्यावरती हे पॅटीस ठेवायचे आहेत आणि वरून पुन्हा थोडासा रगडा टाकून त्याच्यावरती आपण ही आंबट गोड चटणी आणि ही तिखट चटणी, त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली, तशीच बारीक शेव तुम्ही त्याच्यावरती घालू शकता आणि खायला घेऊ शकता. आहे ना एकदम सोपी रेसिपी. आणि अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.